पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम आमची जमीन आमचं भविष्य या अंतर्गत जमीन पुनर्संचयित करणं, वाळवंटीकरण आणि दुष्काळ या गोष्टींवर भर दिला जाणार आहे. पर्यावरणाच्या संरक्षणाबाबत लोकांना जागरूक करणं खूप महत्त्वाचं आहे. निसर्गाशिवाय मानवी जीवन या पृथ्वीतलावर राहणार नाही. त्यामुळे झाडं, वनस्पती, जंगल, नद्या, तलाव, पर्वत, जमीन यांचं महत्त्व समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक एस एम डिसोझा, कौशल्य विकास आणि उद्योजकता विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोंगे, प्राध्यापक एस एन पाटील, गार्डन विभागाचे कर्मचारी, विद्यार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर विराट गिरी म्हणाले की पर्यावरणाचं रक्षण करा. संपूर्ण मानवजातीचं अस्तित्व निसर्गावर अवलंबून आहे. प्रदूषणापासून पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. पर्यावरणाचं रक्षण करून मानवाचा विकास शक्य आहे. सौर ऊर्जेचा वापर वाढला पाहिजे. विनाकारण ऊर्जा वाया न घालवण्याची सवय लावायला हवी. पाण्याचा वापर देखील सांभाळून करायला पाहिजे. याशिवाय जलस्रोतांची स्वच्छता ठेवायला हवी. प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करायला हवा. कागद जपून वापरा. वाहनांचा वापर कमीत कमी करा. शक्यतो सार्वजनिक वाहतुकीचाच वापर करायला हवा. प्रत्येक व्यक्तीनं एक रोप लावून संगोपन करणं ही काळाची गरज आहे. वनश्री संजयजी घोडावत हे नेहमीच अशा समाजोपयोगी उपक्रमात पुढाकार घेत असतात. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास दोन लाखाहून अधिक वृक्षांची लागवड करून त्यांचं संगोपन करून जगवली आहेत. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागांतर्गत विविध शासकीय व लोकोपयोगी योजना, माहिती, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षी उत्तमरित्या केलं जात आहे. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले यांनी जागतिक पर्यावरण दिनाच्या आणि वृक्षारोपण कार्यक्रमास सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.